श्री स्वामी समर्थ. आजचा रंग आहे पांढरा. आपण वाचणार आहोत दुर्गा सप्तशतीचा पाठ. अग्रला स्तोत्र. आपण सांगितल्याप्रमाणे ज्या लेडीजला होत नाही की आपण पाठ वाचू शकत नाही सप्तशतीचे, त्यांनी अग्रला स्तोत्रम हे पाठांतर करावे. अग्रला स्तोत्रम. ओम अस्य श्री अग्रला स्तोत्र मंत्रस्य विष्णुरूपी अनुष्टपा छंदा श्री महालक्ष्मी देवर्थ श्री जगदंब प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वे जपे विनियोग. ओम नमो चंडिकाय. मार्कंडे उवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जय तो देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते. मधुकटभंतारे विधार्तुवर्धे नमा. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे महिषासुर हंतारे भक्तासी सुखदे नमो. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे रक्तवीदवैदे देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे शुंभ निशुंभ धूमाक्षमर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे पद्मपादवदेता सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे अचिंत्य रूप चरित्रे सर्व शत्रू विनाशिनी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे निष्पाप करणे चंडिता भक्तीने दे भक्तीने तुला. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे निष्पाप करणे चंडिता भक्तीने तुला. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे भक्तीने स्रोत जे गाठी चंडिके व्याधिनाशिनी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे द्वेषी नासो जे माझे मज लाभो महाबल. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे देवदैत्य शिरोरतन घासती चरणावरी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असुजन. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे प्रचंड दैत्य दर्पघ्न चंडिके शरणागता. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे चतुर्भुज चतुर्मुख सुस्तसे परमेश्वरी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे विष्णू करी नित्य सोता भक्तीने देवी अंबिके. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिती परमेश्वरी. रूप जय यशदे नाश्वी षड्विकारे प्रचंड भुजंडाचे होत निगर्व दानव. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू. रूप जय यशदे नाश्वी षड्विकार हे मनासारखी पत्नी संसार सिंधू तारणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी. हे स्रोत आधी वाचोने वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सोय प्रचुर संपदा. श्री देवाग्रला स्रोत कुलदेवता चरणा प्रणमस्तु.
आई, झालं का तुझं?
आता वाचणार आहोत आपण मनुदेवी स्तोत्र.
झालं का? उठा.
मला आंघोळीला जायचे.
श्री मनुमाता स्तोत्र. श्री गणेशाय नमा. ओम नमोजी गणनायका, एकदंता वरदवायका, स्वरूप सुंदर विनायका. आता नमो ब्रह्मकुमारी, हंसारूढ वागेश्वरी, वीणाशोभे दक्षिणकारी, विजय मूर्ती सर्वदा. नंतर नमिलो कुलदेवता, मनोमाई जगन्माता, जी विश्वाची अधिष्ठाता, जिच्याने लाभे सुखसंपदा. नमन माझे गुरुवर्या. प्रकाशरूप तू स्वामी, स्फूर्ती ग्रंथ द्यावी ग्रंथ वदावया. जेणे श्रोतया सुख वाटे, नमन माझे संत जना. तैसेची बुध जना, ज्याच्याने सुख लाभे सकल जना. कल्पवृक्षापरी असो जिचा हा ग्रंथ जाण, त्या मातेसी करुणी नमन. करीतेसे ग्रंथारंभन प्रेमभावे करुणिया श्रोमी यांसी नमस्कार. माझा असो निरंतर, सर्वत्र होऊनी आदर, न्यून ते पूर्ण करावे. मनोमातेचे मंगल स्त्रोत, स्मरिता तिचे महात्म्य पवित्र. पुष्पमालेतून ओविले एकत्र, भालचंद्र रचिली मनोमातेची महती, सर्व जगाची जी गंगोत्री. जिच्याने लागे सुखसंपत्ती, भक्त संरक्षण घेई अनंत नामे. शक्ती माता ती सर्व स्थानी, एकटी चित्ती ब्राह्मणी, तालुस्थानी नारायणी, अमृतसर विद्यापुरे, दुर्गा नामे वेणुग्रामी, कालकलयतली वंकधामी. परमहंस विवेक संगमी, शक्ती तीच परस्परा, श्री विद्या ती श्रीनगरी, भारती तिची वाचापुरी, अंबा रत्नाचल करवरी, क्षेत्रबद्री हुनी येशी, रेणुका माता ती माहुरी, पुण्यफलप्रदे नम्रता तारी, सहेंचली अतिसुंदरी, संवदती ग्राम पैलती, भवानी माय तुळजापुरी, बसली शिव हृदयांतरी, कामेंती विश्वंभरी, मम हृदय राही स्थिर. तीच सीता मंदोदरी, अहिल्या तारा आणि द्रुपद कुमारी, राही रुक्मिणी वज्रेश्वरी, अवतारसे वज्रनारीचा. धुळे ग्रामे प्रकटे एकविरा नामे, सातपुड्यात वसे वनुमाता नामे, अन्नपूर्णा आणि संतोषी माता प्रसन्ने, अनंत रूप वर्णाया शब्द अपुरे, एक एक ते देवस्थान स्वयंभू पुण्यक्षेत्र महान. करिता स्मरण घेता दर्शन, इच्छा पूर्ण होतेसे. म्हणून माता ज्यांचे कुलदैवत, जाज्वल आणि जागृत, प्रसन्न होता मनोरथ सफल संपूर्ण होती. जळगाव जिल्ह्यात आडगावी जाऊन जिथे प्रचिती पहावी, मनोमातेची थोरवी उपासका कळेल, दृष्टिफेका सभोवतार. तिथे एक डोंगरावर आहे स्थान मनोहर, मनोमाता नामे प्रसिद्ध. मनोमातेची स्थापना कुणाकाळची का असेना, परी शंका नसावी मना तिच्या जागृतीची. कुलदैवत अनेकांचे रक्षण करीती, भक्तांचे नाम घेता मातेचे विघ्न सारे टळतात. अनेक जाती जमाती म्हणून मातेचे भक्त असती, परी एकत्र नांदती, आशीर्वाद मातेचा त्यांना. 3.5 पीठ देवाची, सर्वत्र ख्याती यास ज्यांची, मनोमाता बहीण सर्वांची, शंका नसावी कुणा. पहिले माहूर गडावरी, दुसरे कोल्हापूर नगरी, तिसरे तुळजापुरी, सप्तशृंग अर्धे पीठ प्रसिद्ध. मनोमाता समवेत बहिणीची हास्यामुद्रा विलसित. शेजारी गजानन आनंदात दृश्य विहंगम भासे. पायऱ्या उतरता क्षणी धबधबा लक्ष वेधितो नयनी. आनंदाई ही पर्वणी न मिळे स्वर्गही. मोठ्या शिळेचा महिमा, मातेच्या भावाची प्रतिमा. त्यामुळे त्या स्थानात तीर्थव प्राप्त झाले. मातेशी अतिप्रिय सोवळे, विठ्ठला जाणे टाळावे, पथ्य हेची समजावे, सांगणे श्रोते हो.
एका अबलेने काय केले विटाळ येता सांगणे टाळे. परी तिची भोवली गांधील माशाने पीडा दिली. लक्षात येता सने पळती सर्वजणी. पुनश्च स्थान आटपोनी घेती दर्शन मातेचे. मधु जोशी नामे भक्तास अनुभव येई खास. रक्तदाबाचा त्रास पत्नीचा पती परी माते कृपेने पुत्रलाभ झाला. मधु जोशी नामे भक्तास अनुभव येई खास. रक्तदाबाचा त्रास पत्नी परी माते कृपेने चालून येती दर्शनास. एक पतिव्रता साध्वी होती, आख्यायिका तिची सांगती. दोन्ही पती पत्नी सुखे नांदती, मातेची आराधना करीती. भगवंताच्या कृपेने त्यांना नव्हते काही उणे. परी त्यांच्या प्रारब्धेने निपुत्रिकती होती. अनेक केले व्रत वैकल्ये, नवस सायासही केले, परी तिचे साध्य नाही झाले. अनेक वर्ष त्यांचे मातेशी साकडे घातले, पुत्ररत्न का न मला झाले. जे समय धबधबा चाले, बाळासमवेत उडी घेईले. भक्तावरी श्रद्धा फार झाली प्रसन्न अबलेवर. दुर्दैवाचा चक्काचूर लाभ होई पुत्ररत्नाचा. प्रतिज्ञेप्रमाणे जाऊनी पठारी अबलेची वृत्ती बहु करारी. बाळासमवेत उडी मारी परवी निर्विघ्न राहती. महारोग होता कुळकन्यांना, भोगती दारुण यातना. जाती मातेच्या दर्शना मुक्काम तेथे ठोकती. एके दिवशी काय घडले, मातेने स्वप्नी दर्शन केले. वृक्ष पालवी शरीर चोळावी तैप्रमाणे केले. नवल ते घडले, रोगमुक्त झाले. प्रसन्न होता भगवती महारोग पळती. चंद्रभागाबाई गांधीलकर पडून होत्या पलंगावर, येत नव्हत्या शुद्धीवर. डॉक्टरी उपाय थकले. मुलगा करी मातेशी प्रार्थना, वाटू दे बरे मातोश्रींना, येऊ दर्शना म्हणून विभूती लावली. मातेची ते समय येई प्रचिती. चंद्रभागाबाई शुद्धीवर येती. पुन्हा कधी आजारी नव्हती. ठेविता श्रद्धे दुःख आपोआप पळती. मुलगा नामे महिपत असतो फ्रागणे गामात. फिट ग्रासी अल्पवयात. माता पिता असती चिंतेत. दाम्पत्य मातेशी विनवितो, जर का बाळाशी फिट जाती त्यांच्या तुझ्या दर्शनाची महती प्रतिवर्षी आम्ही घेऊ. मातेचा महिमा फिट जाती त्या क्षणा. दाम्पत्याची ती करुणा कारणे लागती. फागणे गावाची दुसरी कथा श्रोते हो शांत चित्ताने ऐका. कमलाबाईंना होते चार कन्या. पुत्राची अपेक्षा त्यांना रात्रंदिवस होती. प्रचंड असे इच्छाशक्ती मातेशी साकडे घालती. अनंत अडचणी येती परी मातेकृपेने पुत्रलाभ झाला. कमलाबाई चौधरी येथे दारिद्र्य वास करी. मातेची कृपा त्यांच्यावरी धनधान्य संपत्ती प्राप्त झाली. चैत्र शुद्ध पक्षात सातपुडा परिसरात यात्रा भरते थाटात. अष्टमी नवमी पाहून काहींच्या संक्रांत चालीरीती संक्रांती पोळा पाळती. ते समय दर्शना जाते. पाळावे नियम घराण्याचे. राहती मातेच्या लीला फार. भक्तीपरी रामनार शब्द अपुरे पडणार. करावी आशीर्वादाची याचना. पूजा करावी यथासंग. जाती सर्व भोग धरू नये अतिलोभ. हीच विनंती श्रोत्यांना. तदनंतर करावी प्रार्थना, सांगावी मनोकामना, आशीर्वादाची करावी याचना. व्रतमहात्म्य वाचावे. पूजेसाठी शशीभूत होऊनी आनंदी वृत्ती ठेवणे नतमस्तक होऊनी संकल्प सोडावा. आव्हान प्रार्थना करीत साक्षात दिसे मनुमाता. आईचे स्नान घालता वस्त्र हळद कुंकू फुले अर्पावी. धूप दीप ओवाळणी पूर्णाचा नैवेद्य अर्पुणी मनोभावे नमस्कारुनी आरती संपता दक्षिणा घालावी. आता परिसावी फलप्राप्ती कैसे मिळा होता पूजा आरती. शांत ठेवणी वृत्ती समाधान होऊन ऐकावे या मातेचे स्तुतीचे जाण. भाव करता श्रवण पठन.
सर्व बाधा निरुसन कार्यसिद्धी होत असे. धूपदीप नैवेद्य आरती जे मातेशी नित्य करीती, त्या प्राण्या सुखसंपत्ती मिळेल सर्वदा. जे मासेस विनवितो मन भावे सेवा करीती, जवळ बसून प्रथिती ते सदा सौभाग्य पाविती. माता स्मरण नशिदिनी तो वर्चस्व गाजवी या भुवनी, त्याची सत्वाची खाणी उद्धारली आहे. कल्पवृक्षाची ही छाया होतेसे तृप्ती पावल्या, संसार राहतेसे ही छाया असू द्यावे हे बोल अंतरी. ठेवणी गाढ विश्वास ठेविते ती भक्तास, पुरवुनी धनास सुखी करीते सर्वांना. इतशी सुरस भरित मनोमाता महात्म्यं समाप्तम. श्री लक्ष्मी नारायण प्रणामस्तु. श्री राधा कर्णमस्तु. शुभम भवतु. जय मनुदेवी माता की जय.